लोकसभेच्या आगामी निवडणुकीसाठी आम्ही देऊ तेवढ्याच जागा तुम्ही घ्या ही काँग्रेस पक्षाची मुजोरीची भाषा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यापुढे सहन करणार नाही, असा निर्वाणीचा इशारा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष भास्कर जाधव यांनी दिला आहे. धर्मनिरपेक्ष मतांची विभागणी होऊ नये यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस प्रयत्न करत आहे. काँग्रेसला ते नको असेल तर आम्ही यापुढे काँग्रेसच्या पाठीशी लागणार नाही, असं स्पष्ट मत त्यांनी दूरदर्शनकडे व्यक्त केलं.
ठरलेलं आहे, जर आम्ही एकत्र बसलो बसू त्यावेळेला की तुम्ही सातत्याने ज्या ठिकाणी निवडणूक लढवली परंतु यश आलं नाही, काही ठिकाणी आम्ही निवडणूक लढवली परंतु यश आलं नाही, अशा चार दोन जागांवर अदलाबदल जर आपण केली तर त्याच्यामध्ये आपल्या आघाडीला मोठं यश आपल्याला मिळवता येईल. आणि तशाच प्रकारची रायगड ही जागा जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चर्चेमध्ये मिळाली तर निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार हा त्या भागामध्ये निवडून येऊ शकतो. अशा प्रकारची अगदी उत्तम प्रकारची परिस्थिती असल्यामुळं हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे राहावा अशा पद्धतीनं काँग्रेसच्याकडे आमचं आग्रही प्रतिपादन राहणार आहे.
जागा वाटपाबाबतचा निर्णय लवकरात लवकर झाल्यास उमेदवार निश्चित करून प्रचार करायला पुरेसा अवधी मिळेल, त्यामुळे जास्तीत जास्त जागा जिंकण्याची संधी मिळेल. यामुळेच जागा वाटप लवकरात लवकर व्हावं यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आग्रही आहे. परिस्थितीनुसार काही मतदारसंघांची अदलाबदल करण्याची आपल्या पक्षाची तयारी आहे, असंही जाधव यांनी यावेळी स्पष्ट केलं. रुग्णालयातील अकरा महिन्यांच्या